नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर Mangalam Recipesमध्ये आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे बघा ही पत्ताकोबीची भाजी। त्यामध्ये आपण ही हरभऱ्याची डाळ घालून आपण ही भाजी बनवणार आहोत सुकी। त्याचबरोबर कांदा कापून घेतलेला आहे आपण, टोमॅटो घेतलेला आहे आणि आता इतर जे साहित्य लागणार आहे मी ते तुम्हाला बनवताना दाखवणार आहे। तर इथे आपण गॅस पेटवलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. यामध्ये तेल घालू आपण. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण, जिरं घालू, कांदा घालू. थोडासा असा जाडसरच कापलेला आहे आपण कांदा. इथे घालू टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, हळद घालू, धनापूड. इथे तिखट, घरगुती तिखट आहे आपलं हे, आणि हे थोडंसं काश्मीरी लाल तिखट. सर्व मसाले छान परतून घेऊ, मिक्स करून घेतले आपण. आता आपल्याला ही हरभऱ्याची डाळ घालायची आहे. यामध्ये हरभऱ्याची डाळ आपण हे भिजत घातलेली होती, 1 ते 1.5 तास आपण हे भिजवून घेतलेली आहे. आता ती घालू आपण. तीसुद्धा मसाल्यांमध्ये छान आपण परतून घेऊ थोडीशी बिना पाण्याने आपण. नंतर थोडं पाणी घालू, थोडासा कढीपत्ता घालू. अगदी 4-5 पानं घातलेले आहे आपण कढीपत्त्याचे. थोडंसं पाणी घालू आपण आणि आता आपण झाकण ठेवू आणि चांगली वाफ काढून घेऊ एक. आणि आता आपण ही वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण ही पत्ताकोबी घालणार आहोत. इथे छान धुवून घेतलेली आहे आपण स्वच्छ. आणि आता आपण ही पत्ताकोबी मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण लांब लांब अशी कापून घेतलेली आहे पत्ताकोबी. आणि आता आपली पत्ताकोबी शिजेल, त्याचबरोबर डाळसुद्धा आपली शिजेल. तर इथे मिक्स करून घेतलेलं आहे आपण छान. आणि आता घालू मीठ आपण, गरम मसाला. तर आता आपण झाकण ठेवून भाजीला छान शिजवून घेणार आहोत. पाणी अजिबात आपल्याला घालायचं नाही आहे. त्या झाकण ठेवलेलं आहे आपण. मध्ये मध्ये असे हलवून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि आपल्याला यामध्ये आमचूर पावडरसुद्धा घालायची आहे. तर थोडंसं आपण अजून शिजू देऊ, मग नंतर आमचूर पावडर घालू आपण. हलवून घेऊ परत आपण एक वेळा. तर बघा अजिबात पाणी घातलेलं नाही आहे आपण, तरी बघा किती पाणी सुटलेलं आहे भाजीला. फक्त तेव्हा आपण थोडंसं घातलेलं होतं डाळ टाकल्यावरती मसाल्यांसाठी. आणि आता घालूया आपण आमचूर पावडर, 1 चमचा घातलेली आहे आपण. मिक्स करू.
तर हे बघा, इथे छान आपली डाळही शिजलेली आहे. हे बघा, आणि पत्ताकोबी पण छान शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली अप्रतिम चवीची अशी पत्ताकोबीची भाजी हरभरा डाळ घालून भाजी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे प्लेटमध्ये काढून घेऊ आपण भाजी. तर ही भाजी पोळीबरोबर, पराठ्यांबरोबर अगदी मस्त लागते. आणि मैत्रिणींना तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.